अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. अवघ्या जगाची पुण्य माऊली, आस भक्ती ती तुझ्या लागली, तूच असी माझी माय माऊली, अनंत लाभो तुझी कृपा सावली. श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या का एकतीस मार्च ते दहा एप्रिलपर्यंत आपल्याला स्वामींच्या अशा काही सेवा करायच्या आहे, अत्यंत प्रभावी सेवा करायच्या आहे. ज्यांना एकवीस दिवसाची सेवा स्वामींची करणं शक्य झाले नाही त्यांनीही अकरा दिवसाची सेवा करून बघा, नक्कीच तुम्हाला यश, लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर स्वामी ब्रह्मांडा ब्रह्मांड नायक आहे, अख्ख्या ब्रह्मांडाला स्वामी चालवत असतात. तर आपल्याला स्वामींच्या या कालावधीमध्ये सेवा करायच्या आहे. या कालावधीमध्ये सेवा करण्याचे कारण हे की ह्या सेवा करताना ही सेवा आपल्याला स्वामी पुढे डायरेक्ट जातात, स्वामींपर्यंत ह्या सेवा नक्की पोचतात. त्यामुळे आपल्याला ह्या सेवा या स्वामी समर्थाच्या सेवा अकरा दिवसामध्ये आपल्याला ह्या सेवा करायच्या गरजेच्या आहे. आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्या घरी सतत वाद होत असतील तर ह्या सेवा केल्याने ते वाद मिटून जातील किंवा स्वामी समर्थ त्या से ते वाद विवाद कमी करण्यात प्रयत्न होईल. तर त्या सेवा कुठल्या, तर आपल्याला सा सारा अमृत सगळ्यांकडे जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांच्याकडे स्वामी समर्थ सारा अमृत आहेच. तर आपल्याला हे स्वामी स्वामी समर्थ सारा अमृत हे रोज पठण करतात. तसेच आपल्याला या कालावधीमध्ये जर आपण स्वामी समर्थचे सारा अमृत पारायण केले तर खूपच फलदायी आणि प्रभावशाली होईल. तर आपल्याला तीन अध्याय किंवा रोज आपण तीन अध्याय वाचू शकतात किंवा एकवीस अध्यायही वाचू शकतात. कोणी नऊ गुरुवार करतात तर कोणी अकरा गुरुवार करतात. आपण रोज तीन तीन अध्याय वाचले तरीही चालेल. तर <clears throat> प्रत्येकाच्या वेळेनुसार आपल्याला करावं लागते. जसं की धावपळ असली, कोणी जॉबवर असते, त्या कारणाने आपल्याला ह्या सेवा करणं शक्य होत नाही. त्यामुळं तुम्हाला जसं योग्य वाटेल तशी तुम्ही सेवा करा. तर ही झाली पहिली सेवा. दुसरी सेवा म्हणजे आपल्याला नित्यसेवेमध्ये आपल्याला अकरा माळी जप करायचा आहे स्वामी समर्थांचा. तर अकरा माळी जप हे कोणाकडे माळ नसेल तर त्यांनी पंधरा ते वीस मिनटं स्वामी समर्थांचा नामस्मरण केले तरीही चालेल. त्याही अकरा माळी पंधरा ते वीस मिनिटांमध्येच होतात. तर माळच असली असं नाही, तुम्ही जर ट्रॅव्हलिंग करत असेल, तुम्ही जर कुठे जॉब करत असेल तर तिथेसुद्धा तुम्ही नामस्मरण कर करू शकता. नामस्मरणामध्ये खूप जास्त ताकद असते. एकवीस सहा लाख जेव्हा तुमचा जप होतो तर त्या सहा लाख जप झाल्यानंतर आपण असं नाही की एका जागेवर बसूनच तुम्ही तो नामस्मरण करायला हवे. आपण चालता बोलता स्वयंपाक करताना कसेही नामस्मरण केलं तरीही आपलं सहा लाख नामस्मरण झालं तर ते मंत्र सिद्ध होते आणि सिद्ध होऊन ते आपल्याला काही पूर्वसूचना देतं. जसं की आपल्यासोबत काही विपरीत घडायचं असेल तर आपल्याला असे काही संकेत मिळतात, आपल्या चांगले आपल्या चेहऱ्यावरती चमक येतो आणि स्वामी आपल्याला अशी चांगले चांगले लोकांश मिळतात, आपल्याला सगळे सेवेकरी मिळतात. आपल्याला सेवा स्वामींची कशी व्हाय व्हायची, आणखी आपण काय करू शकतो सेवेमध्ये, हे सर्व आपल्याला <clears throat> चांगल्या प्रकारे मिळते. नामस्मरणामध्ये खूप जास्त ताकद आहे. आपल्या घरातली चिडचिड, आपले मुलं चांगल्या मार्गी लागतात, त्यासाठी नामस्मरण हे नेहमी करत राहा तुम्ही. त्यानंतर तिसरी सेवा म्हणजे आपल्याला तारक मंत्र अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र हा देवासमोर म्हणायचा आहे. तो तारक मंत्र म्हणताना तुम्हाला उजव्या हात ग्ला एक ग्लास घ्यायचा आहे. ग्लास कुठलाही घ्यायचा आहे, असं नाही की या काचेचाच हवा, असं कुठलेही बंधन नाही आहे. ग्लास कुठलाही घ्या, त्यामध्ये पाणी घ्या आणि उजव्या हात त्या ग्लासावर असा झाकण ठेवा आणि आपल्याला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्रामध्ये एवढी शक्ती आहे, तारक मंत्र म्हणताना तुम्हाला एवढं प्रसन्न वाटेल. आणि ते सर्व पाणी आपण आपल्या आपणही प्यायचं आहे, आपल्या घरच्या लोकांनाही द्यायचं आहे. कोणाला काही व्यसन असतील तर त्या तारक मंत्राच्या पाण्याने ते व्यसनही सुटण्यास मदत होईल. अशा अत्यंत साध्या आणि सोपा सेवा आहे. ते तुम्ही दहा मार्चपर्यंत दहा एप सॉरी दहा एप्रिलपर्यंत नक्की करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. आणि काही लोक म्हणतात की स्वामींची सेवा करत आहे तेव्हापासून आणखी अडचणी वाढल्या, असं काही नाही. स्वामी तुमची परीक्षा घेतात, पण तुम्ही कधीही परीक्षेला सामोरं जा, मागे वळून बघू नका. कारण स्वामी आता आपली परीक्षा घेत आहे, पण आपल्याला याच्यानंतर जे स्वामी खूप काही देते त्यासाठी तुमची ते परीक्षा घेत असतात. तर भिवू नको, स्वामी सदैव तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.